Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.
शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपलं स्वागत आहे SV Organics या यूट्यूब चॅनलवर. आज आपण परत एकदा डाळिंब पिकावरती शेतकऱ्यासोबत चर्चा करण्यासाठी आलेलो आहे. तर आज आपण गोंदी, तालुका अंबड, जिल्हा जालना, बरोबर?
हो.
हां, इथे आलेलो आहे. हा जर परिसर बघितला तसा गोदावरी किनाऱ्याचा आहे, शेजारीच गोदावरी नदी जायले. आणि दुसरं वैशिष्ट्य जर म्हटलं तर इथे पूर्ण ऊस पीक घेतलं जातं. ह्या गावामध्ये जर बघितलं तर एकही शेतकऱ्याकडे डाळिंब पीक नाही आहे, पण पारंपरिक पिकाला फाटा देत तसेच आज अशीच एका युवा शेतकऱ्यांसोबत आपण चर्चा करण्यासाठी आलेलो आहे. यांचं शेतकऱ्याचं नाव आहे ऋषिकेश मरकड, तालुका अंबड, जिल्हा जालना. आज आपण यांच्या या डाळिंबाच्या पिकावरती आलेलो आहे. खाली जमीन जर बघितली आपण तर एक 70 फूट पूर्ण काळीची माती आहे. म्हणजे कृषी विभागसुद्धा सांगतोय का ह्या जमिनीमध्ये डाळिंब पीक लावूच नाही किंवा येणारच नाही आहे. कारण डाळिंब पीक जर बघितलं आपण तर खडकाळ जमिनीत किंवा डोंगराळ भागात हलक्या जमिनीत येणारं पीक आहे. त्याला ह्या बागेत किंवा ह्या जमिनीत खूप आम्हाला आश्वासनं होती की डाळिंब पीक कसं घ्यायचं, त्याच्यानंतर येणाऱ्या समस्या आहे, प्लेग, डांबऱ्या, त्याच्यानंतर साईचा खूप मोठा प्रॉब्लेम येतो. याच्यावरती सर्व मात करून आज डाळिंबाची हार्वेस्टिंग चालू आहे. 100 रुपये प्रति किलोप्रमाणे बाग हार्वेस्ट होत आहे. व आपण जो बाग बघतोय ह्या 1400 झाडांचा प्लॉट आहे, बरोबर ना?
हो.
1400 झाडांच्या प्लॉटवरती आज जर बघितलं तर 35 टनापर्यंत ॲव्हरेज निघत आहे पूर्ण बागेचा. आज अर्धा बाग हार्वेस्टिंग झाला आहे आणि माझ्या हिशोबाने एक 20 टनाच्या आसपास पूर्ण बाग गेलेला आहे. म्हणजे पूर्ण जर बघितलं मार्केटला आणि जागेवरचा जर दर तर आणि आणखीन एक 15 टन माल निघेल अशी अपेक्षा आहे.
हो.
तर आपण आज शेतकऱ्यासोबत जाणून घेऊया की त्यांनी ह्या बागेचं नियोजन कसं केलं, नेमकं ह्या ज्या जमिनीत न येणारं पीक आहे ते त्यांनी कसं साध्य केलं आणि त्याच्यावरती त्यांनी कशी मात केली. हो, नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव आणि गाव सांगा.
माझं नाव ऋषिकेश विठ्ठल मरकड, राहणार गोंदी, जिल्हा जालना, तालुका अंबड.
हां हां, बरं. तर तुम्ही हे डाळिंबाचा किती बार आहे आपला?
हा आपला तिसरा बहार आहे.
बरं, हा डाळिंबाचा तिसरा बार आहे, बरोबर आहे?
हो.
बरं, डाळिंबाचा तिसरा बार असताना याला आज किती तारखेचं पाणी आहे बागेला?
15 जानेवारी.
बरोबर आहे, म्हणजे 15 जानेवारीचं पाणी आहे बागेला.
हो.
बरं, 15 जानेवारीचं पाणी आहे. शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकतो बागेची क्वालिटी एक नंबर आहे. आणि मला एक सांगायचं होतं, तुम्ही आता बेसल डोसमध्ये SV ॲग्रोचे कोणते प्रोडक्ट वापरले होते?
फुटावर ते SV company सर्वच वापरले होते.
म्हणजे यांनी SV ॲग्रोचे पूर्ण प्रोडक्ट वापरले होते, जसे की फ्रुटर, mister green, micro S, magnesium, Canter हे सर्व प्रोडक्ट त्यांनी वापरले होते.
हो.
बरं, हे वापरल्यानंतर तुम्हाला काय फरक जाणवला?
माल साईज चांगली झाली, कलर आली, चकाकी आली.
बरं, मालाची साईज वगैरे चांगली झाली आणि कलर शायनिंग चांगली आली.
चांगली चांगली. हो.
बरं, त्याच्यानंतर आपण याला शुगर बनचा सुद्धा वापर केला होता, बरोबर?
हो, केलं.
बरं, शुगर बन वापरल्यानंतर तुम्हाला काय फरक जाणवला?
साईजला चांगला फरक जाणवला.
साईजला चांगला फरक जाणवला.
हम्म. हो.
बरं बरं बरं. त्याच्यानंतर आपण याला तेलकटासाठी राऊंडर पीचा सुद्धा आपण वेळोवेळी वापर केलेला आहे, बरोबर?
हो.
माझ्या हिशोबाने आतापर्यंत या बागेला पूर्ण 4 ते 5 किलो आपण राऊंडर पी हे वापरलेला आहे, बरोबर.
गेलेलं.
त्याच्यानंतर आपण जमीन काळीची असल्यामुळे SV 59 व SVK drip हे प्रत्येक महिन्यात एकदा ड्रीपमधून एकरी 1-1 लिटर देत होतो, बरोबर?
हो.
त्याच्यामुळं काय झालं की मुळांची संख्या ही चांगली आली, वाढली.
हो.
बरोबर आहे. तर तुम्ही खुश आहात का SV ॲग्रोचे प्रोडक्ट वापरून?
हो.
तर बाकीचे शेतकरी जे आहेत इथले, तर त्यांना काय संदेश असेल तुम्ही?
त्यांना सांगेन आवर्जून वापरावे SV कंपनीचं.
आवर्जून हे प्रोडक्ट वापरलं पाहिजे, है ना?
वापरा. हो.
त्याच्यामुळं सुद्धा आपल्याला चांगला फायदा होईल, बरोबर.
चांगला फरक जाणवला. हो.
आपण बघू शकतो माल.
हम्म.
ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.
Depleted soils will not quench the fire of hunger. Unquenched hunger can burn the very world. This is a generational responsibility. Save soil.